ते पप्पा झोपले ते बघ.
मग लॉक कसं काय केला?
लॉक नाहीये. चल हंदे ब्री दे.
सावकाश सावकाश, तिकडे थांब जरा.
ती बघ, ती बघ, आजी आहे. हे बोले झोपले का बोलते सगळे.
नाही नाही, झोपली, तुमची वाट बघतो आम्ही.
आलो
ओवीला चपाती आवडते ना.
तरी आजी चपाती बनवत होती.
मग काय करणार?
पार्सल आले मोठं मावशीसाठी भेट.
आमच्याकडे पार्सल आलंय.
हा, आज मोठं पार्सल आणले.
एवढं मोठं पार्सल आहे. काय पण त्या पार्सल मध्ये?
हे काय बॅग वगैरे असं वाटते काहीतरी, बघूया का आपण खोलून.
हो काय, ओपन करून बघ काय आहे पार्सल मध्ये ते. अचानक कसं काय आलं पार्सल?
अचानक आता काय कोणीतरी भेट आपण गेलतो ना सिंगापूरला, अरे पार्सल
अच्छा, हो माय गॉड, तर हे आहे तर आमचं पार्सल. <laughs> दोघांचं काय चालू होतं मग काय माहिती. या बॉक्स सोबतच खेळते ती.
बॉक्स दिसला की गाडी तयार होते त्याची.
ओके, कशी बघू गाडी कशी तयार होते गाडी,
ए माझी सीट. ए तू टपा माझी सीट आण. माझी सीट, माझी सीट.
आता नंतर पहिली बस ट्रायल दाखवते.
दाखव तर दाखव.
ट्रायल आमची अशी गाडी आहे, तर ती अशी पुढे मागे होते.
अच्छा, ओके,
पहिले मामाचा घोडा व्हायचा, आता गाडी भेटली मग गाडी.
ए टन टन टन
झाला. मामा आणि भाची भेटली की सुरू झालं यांचं.
टन.
<laughs> चलो बाय बाय, चलो दुबई जा रहे हम अभी.
हॅलो. <laughs>
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर पार्ट 2 आलेला आहे. तर आम्ही आलो आहे आजी बाबांच्या anniversary.
तर पार्ट 2 जसं तिने सांगितलं, आधीचा vlog हा आपण पुढे कंटिन्यू करत नाही, तर आधीचा vlog खूप जास्त मोठा झाला होता म्हणून पार्ट 2 केलेला आहे. तर आता आम्ही ओवी आणि दीदीला घरी घेऊन आलेलो आहोत, कारण का आज आहे आई पप्पांची anniversary, त्यामुळे संध्याकाळी आम्हाला छोटंसं सेलिब्रेशन करायचं, त्याच्यामुळे ओवी आणि दीदी आलेली आहे. आणि ओवीची आहे एक्झाम, उद्या एक्झाम आहे.
उद्या
अभ्यास तर काहीच झाले नाही, आल्यापासून खेळणं चालू झालेलं आहे तिचं. तर काय,
छिक छिक गाडी.
तर आता आम्ही तिला देणार आहोत आम्ही काय गिफ्ट आणलंय तिच्यासाठी सिंगापूर आणि मलेशियावरून.
मला पहिले पप्पी देणार ना तू?
हा, पहिले तिने ठरवलेलं, ती जर आम्हाला पप्पी दिली ना तिने आम्हाला एक गोड अशी, तर तिला तिचं गिफ्ट लवकर मिळणार आहे. अरे किती वेळ आता त्याच्यामध्ये करणार आहात तुम्ही? ते बघ
ए छिक छिक.
चला
आता बस, बॉक्स बस झाला, मामा बंद करून ठेव.
बंद बंद
आल्यापासून त्या बॉक्समध्येच खेळते ती. गिफ्ट नकोय तुला मामा?
ए अजय
पप्पी घे, मामाच्या पप्पी घे, मामाच्या पप्पी.
हा मग
अशी अशी पप्पी, मग गिफ्ट पण तसंच मिळणार मामा.
नाही नाही, अजून मोठा भाऊ एवढासा.
आणि मामा तू घे, मामा तू घे.
हा
<laughs> आणि मला कोण देणार आहे?
आणि मी अरे लिपस्टिकच नाही लावले मी, नाही
शुगरची लिपस्टिक आहे ना? लावली लावली लावली.
नाही नाही नाही,
लावले लिपस्टिक, थोडीशीच लावली होती. देऊ ए नको राहू दे गिफ्ट, हिला कॅन्सल, हिला गिफ्ट कॅन्सल, आता मला नको.
कॅन्सल कॅन्सल. दे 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 बाबा, दे पप्पी दे, पप्पी दे.
अरे जबरदस्तीची पप्पी आहे ही. अरे
घेतली.
अशी कोण पप्पी घेतं का जबरदस्ती?
हा?
मला घेऊ दे, नको ना.
नाही, घे, घे.
चिकनावर आता आम्ही अशी तिला ब्लॅकमेल करतो, तुझी पप्पी दे आम्हाला एक, तर मी तुला गिफ्ट देतो. तर आता गेस कर तुझं.
आता मला समजलं ब्लॅकमेल करायला. हा, पहिलं तर किचनच असेल हे मला माहिती आहे, कारण की मामाने सांगितलं मी पण तुझं सेम किचन आणलं. हे
मामाच्या पोटात राहतच नाही, सगळं आल्यानंतर भाचीला सांगतो की मी तुझ्यासाठी हे आणले ते आणले. काय रे सरप्राईजच जास्त काय आम्ही शॉपिंग केली नाही, कारण तिकडे खूप जास्त महाग होतं आणि काहीतरीच प्राईस होतं त्यांच्या.
फक्त किचनला आणलं ना आपण.
आपल्याकडे स्वस्त होतं पण तिकडे महाग होतं. पण थोडंफार काहीतरी आठवण पाहिजे ना, त्या देशामध्ये गेलो होतो म्हणून ओवीसाठी आणि माझ्यासाठी आणलेलं आहे मी.
तुला डीमार्टला घेऊन गेलो.
तर पहिले ओवीसाठी मी देते काय आणलंय ते.
ये आंखें बंद और ये
तिला सांगितलं होतं मी काय आहे ते, आणि तिने सुद्धा मला सांगितलं होतं गुड्डी मावशी मला असं असं घेऊन ये. तिला देते मी आता. डोळे बंद करा, कुठे आहे? डोळे बंद केलेत का? अरे बापरे, हे बघ काय,
ए
ए काय आहे म्हणजे, आणि ब्रेसलेट सुद्धा आहे.
किचन मला जसं पाहिजे तसं काय.
कसं काय, पर्पल कलर आवडतो ना?
हा, माझा फेवरेट आहे बरं का.
हा ओके ना सिंह
हा
तुला सिंह पाहिजे होता ना, सिंह आणला मी.
गुगलू म्हणे त्याला, तिला सिंह हवं होतं, तिला सिंह आणला आणि तो ब्रेसलेट सुद्धा आहे सिंगापूरचा, आणि तिचा कलर पण आवडीचाच आहे.
हे बघ. अरे वा, अरे वा.
ये आता बॅगला लावलं.
ओके हे मामा काढून दे तिला हाताला लावायला.
अरे वा, केळी आणली उभी ना आमच्यासाठी.
येस,
मग काय माझ्या झाडावरची केळी आहे,
काय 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 काय, परत बोल, परत बोल.
काय ग मग काय,
माझ्या झाडावरची केळी आहे.
माझ्या झाडावरची केळी आहे. आणि आता आम्ही खातोय कलिंगड.
वा.
मावशी बसले पोरीला घेऊन कलिंगड खाते, पण आम्हाला दोघींना पण कलिंगड मधल्या बिया आवडत नाही.
तर ना
तर दोघींनी काटे चमचे घेतलेत काहीला, म्हणून ही माझी मुलगी आहे हो, सगळे गुण माझ्यासारखेच आहेत तिच्यात. काय ग नाही
नाही, मी माझ्या मम्मीची पोरगी काय.
लागला. आणि आता आम्ही बनवतोय भाकरी संध्याकाळसाठी. आता 6, 6:15 व्हायला आलेले आहेत. लवकरच बनवून घेतो कारण की मग संध्याकाळी आम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे, केक वगैरे आणायला जायचं आहे, त्यामुळे भाकरी लवकरच बनवून घेतो. तांदळाच्या भाकऱ्या करतो. कारण का आज आहे जेवायला मटण, भाऊ सुद्धा येणार आहे. दीदी ओवीला आम्ही घेऊन आलेलो आहोत. आता फ्रेश झाले जरा, चेहऱ्याला जरा मुलतानी माती लावली होती रंगाना तिकडे तर फिरायला गेलो होतो, त्यामुळे टॅनिंग खूप जास्त झालेलं, जरा सावळी पडलेली आहे स्किन बघू शकता आणि पिंपल्स सुद्धा आलेले आहेत, म्हणून जरा चेहऱ्याला जरा फेस पॅक लावला होता. आणि आमच्या घरामध्ये असं आहे, एकाने फेस पॅक लावला की घरातली सगळी माणसं फेस पॅक लावतात. आई, पप्पा, दीदी, मी, प्रीत सगळ्यांनी फेस पॅक लावला. तर चेहरा जरा धुतला, पण थोडीफार तरी पण थोडा माझा चेहरा सावळाच पडलेला आहे. आता भाकरी लाटून देते, आईला मदत करते आणि मग थोड्या वेळाने रेडी होईन आणि मग केक आणायला जाऊ. आणि आईने सुरुवात केलेली आहे भाकरी करायला. ही पहिलीच भाकरी झालेली आहे आणि तव्यामध्ये भाकरी आहे. पटापट करते, आता फुगणार आहे वाटतं बघ, आपोआप फुगते. आ हा हा, अशी गरम गरम भाकरी खायला तर एक नंबर. आणि मटण किंवा चिकन सोबत भाकरी एक नंबर लागते. तर आईने मस्त भाकरी बनवलेली आहे बघा, फुगले आपोआप हात न लावता. माझी अशी कधी फुगेल काय माहिती.
होईल होईल.
आईला एवढा वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे आईच्या न हात लावता किंवा न दाबता पटापट भाकरी फुगते. ती बघ कसली फुगले. भाकऱ्या दोन झालेल्या आहेत, आई लाटूनच करते, तर मी तिला लाटून देते. बोल गुड्डी मावशी.
दिवसातनं खाल्ला असेल ना इंडियाचा खाना?
मग आता काय इंडियाचं आठवड्याने इंडियाचं खाणं खाते मी, तर काय करणार. इकडे प्रीत काम करतोय आणि इकडे ओवीचा अभ्यास चालू आहे. दीदी अभ्यास घेते.
नाही नाही, माझं करते.
थोडा वेळ 5-10 मिनिटं फक्त अभ्यास की झाला अभ्यास. आणि या बॉक्सवरच आहे मॅडम, तिकडेच खेळते. प्रीत कम्प्युटरवर आहे, मी आता भाकरी करते.
प्रिय मावशीची प्रिय भाची, दोघी जणी बसल्यात एकदम मॅगी खायला.
<laughs> आमचं असंच असतं, एकीला खायचं सांगितलं की दुसरी ऍड होती आणि आम्हाला चालतं उष्ट वगैरे है ना. आणि आता आम्ही ड्रेस घातलाय नवीन, रेडी होतोय, तर टॉवेल लावलाय, मग पडली तर परत ड्रेस खराब होईल. मला भूक लागली तर मॅगी खायची होती, तर ही पण जॉईन झाली, मला पण पाहिजे मावशी. हा कोणतरी जास्त घेतं हे असं होतं, मग आमचं डिवाइड होतो आम्ही.
अबे इकडे चेहरा तरी दाखवा.
हे बघ, आता मला कमी आहे, तुला जास्त आहे की नाही?
अरे
खा पटापट खा, चला.
कोणता केक आवडला?
हा.
जो घेतलेला आवडला?
Oreo vanilla.
Oreo आणि व्हॅनिलाचा केक आहे हा, तो आम्हाला आवडलाय, तो घेतलाय. बाकी ते आहेच फ्लेवर बऱ्यापैकी. आम्ही आलोय केक वर्ल्डमध्ये.
आता मुलीची चॉईस मग काय, सगळ्यांची लाडकी
काय ग
हा.
आहे.
खाणार ना केक?
हा.
हां, अजून काय?
काय
काय आई पप्पा आली हा त्याच्यावर. हा आहे आमचा केक
किती वेळा सांगशील?
आणि ही आहे आमची ओवी आणि ही आहे गुड्डी मावशी. आम्ही बाईकवर आलोत.
गुड्डी मावशी, गुड्डी मावशीचीच व्हिडिओ करतो.
मग काय माझा vlog आहे, मग त्याच्यामध्ये मीच करणार ना. आम्ही बाईकवर आलोय कारण की आता ना ट्रॅफिक आहे म्हणून.
खूप जास्त, म्हणजे एवढ्या गाड्या आहेत की रस्ताच दिसत नाही ना. <laughs>
आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. जरा केस स्ट्रेट केली, जरा बरे वाटत. खूप दिवसांनी केस स्ट्रेट केलेले आहेत. आई बघू, आई आणि मी थोडंफार मॅचिंग झालेलं आहोत. अचानक झालं मॅचिंग, माझ्या लक्षातच नाही आईचा हा कलर आहे साडीचा आणि मी हा जो शिवला होता तो, आणि दीदी वेगळीच आहे पण दीदीचा कलर मस्त आहे.
चांगलं वाटतंय.
हा ब्लू कलर आणि तिची डिझाईन मस्त वाटते ड्रेसची. तर तिघी पण आज जरा आम्ही दोघी मॅच झालो, दीदी थोडीशी वेगळी झालेली आहे. दीदीने पण केस स्ट्रेट केलेली आहेत थोडी. पहिले घाबरायची केस स्ट्रेट करायला, पण आता भाऊंनी केलेत ना, घाबरत नाही.
ओ my God.
नवऱ्याने केली की माणूस घाबरत नाही. प्रीत करायचं ना, प्रीत टेकशील माझ्या कानांना मशीन, असं तिचं नेहमी असायचं. पण आज भाऊंनी केले तिची केस स्ट्रेट. प्रत्येकीची केस प्रत्येकीच्या नवऱ्याने केली, माझे केस स्ट्रेट माझ्या नवऱ्याने केलेले आहेत. बरं वाटते जरा ड्रेस घातला तर चला.
हे माझी केली नाही, मग सांगू करायला.
बट हो पप्पानी केली नाही, तुम्ही केस बांधलेली. तर चला आता सेलिब्रेशन करूया. केक आणलेला आहे आम्ही, पटकन केक कटिंग करूया आणि मग जेवायला बसू. किती वर्ष पूर्ण झाली आई पप्पांना?
36 पूर्ण आणि 37 चालू.
37 चालू. ओ my God, 36 वर्ष टुगेदर.
ए फुलं
<laughs> मी आता पुढे काय बोलतच नाही, समजून जा त्याच्यामध्ये.
काय
काय रे दोघं पण हसतायत. पोरगी फोटो काढते दोघांचे, दोघं पण रेडी झालेले आहेत.
कोण इकडं खांद्यावर आट्टा पाहिजे.
ओके या बाबा या, फोटो काढूया. आरतीचं ताट भरलेलं आहे, दिवा नाही घेतला अजून. पेढे आणलेले आहेत गोड म्हणून आणि तिने घेऊन आलेली आहे केक. चल इथे काढ चल. आणि इकडे आमची ओवी बघा कधी केक कापतोय याची वाट बघते. काय ग
ए चॉपस्टिक,
कार्टन बघ, तिने नाव कसं टाकलंय, मला ओके ओके वाटते नाव, तिला तेवढं जमलं नाही. आणि फ्लेवर आहे व्हॅनिला ना, व्हॅनिला ओरिओ काहीतरी,
ओरिओ आहे.
कुठला केक आहे हा?
ओरिओ व्हॅनिला.
हे काय
केक वर्ल्ड मधूनच आणलेला आहे, पण तिने जरा डिस्टन्स बघ, ए बघ कसं टाकलं, तिला काय बोललो नाही मी, राहू दे.
हे बघ, हे बघ,
ओके
चॉपस्टिक शिकले.
चॉपस्टिक ओके ठेव तिथे.
मस्त वाटत.
बरं वाटतं ना केक? जरा काहीतरी वेगळा वेगळा फ्लेवर ट्राय करूया.
मीच चॉईस केलं, मीच चॉईस.
ओके, आता गिफ्ट देत आहेत. हे बाबांसाठी गिफ्ट आहे आणि हा हे स्पेशल गिफ्ट, अच्छा हे आजीसाठी आहे. ओके, तर ओवी गिफ्ट देते आजी आजोबांना.
Thank you. आणि
ओके, आणि हे स्पेशल गिफ्ट दोघांसाठी आहे.
ते खोला तुम्ही, ते खोला.
द्या ते खोला.
इनॉग्रेशन झालं पाहिजे.
खोला तुम्ही ते.
हा काय आहे दाखवा आणि आम्हाला सुद्धा दाखवा ओवीने काय गिफ्ट दिलंय. हा अरे वा, ते ड्रॉइंग दाखवा,
वा वा वा, एक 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 एक.
अगं बाई, आजी आजोबा बघा किती छान.
आई आजी आजी आजोबा मस्त काढले रे पेंटिंग कशी नाही ते बघ, छान बनवलं तिने.
थांबा एक मिनिट. नीट नीट दाखव इकडे सर. तुमचा खोला. हे बघ, छान छान, मस्त.
अरे
बघू दे आजी आजोबा. अरे बाबा यांचा डोकं बरोबर काढलाय.
हा, अरे एकदम कट टू कट यार,
पेंटिंग मस्त आहे ते खरं बघ, सेम काढलं तसं.
कट.
काय ग बाबांचं डोकं.
असं तुमचा खोला तो आणि तो एक काढला असं.
अच्छा ही सरस्वती आहे, तुम्हाला फ्री मध्ये आहे.
ओवी thank you.
या मंडळी जेवायला आज आहे मटन भाकरी. इकडे सुरुवात केलेली आहे सगळ्यांनी.
या जेवायला या.
कसं लागलंय जेवण? पप्पांनी केलंय.
एकदम छान छान.
<laughs> प्रीत एक डिश खाऊन मोकळं आहे आधीच, टेस्टिंगला दिलेलं. भाकरी बनवले आणि दीदी सगळ्यांना ताटं वाढते. मस्त बनवले पप्पांनी चिकन,
चिकन नाही.
सॉरी मटन, विसरले मटन. आणि इकडे आमची ओवी काय करते? ओवी आपली खेळते एकटीच चॉपस्टिकनी. आले आले शिकलेस का?
मम्मी शिकले.
आले मला वाढ, मला बटाटे दीदी.
तो बघ त्याच्यामध्ये तुला वाढलं बघ.
ओके, कांदा कांदा आमचा कापला नव्हता, तर कांदा कापलाय आईने. कांदा घ्या कोणाला हवा तो. पटकन मी चेंज केलं कारण की जेवायचं असेल तर जरा कम्फर्टेबल कपड्यामध्ये बसले की जरा बरं वाटतं. ड्रेस नवीन होता आणि मी कसं नेहमी काही ना काही खाताना माझ्या ड्रेसवर सांडतोच सगळं, म्हणून मी ड्रेस चेंज केला आणि मग जेवली.
दीदीची बॅग भरलेली आहे, दीदी आता निघणार आहे जायला, कारण की ओवीची उद्या एक्झाम आहे, त्यामुळे तिला आता जायचं आहे.
हो, आम्ही आता रेडी आहोत.
भाऊ आलेले आहेत, तर ओवी आणि दीदी आता जातील. ओवीची बॅग रेडीच आहे. अभ्यास घेऊन आले, पण काय अभ्यास केला सांग?
काहीच नाही.
काहीच नाही अभ्यास केला. 5-10 मिनिटं जास्त केला असेल, नाही तर मग खेळत होते. आता तिला झोप आली आणि कधी दमली, आल्यापासून ती खेळती आहे. आता आम्ही केक खाला, पण अजून आम्ही आईस्क्रीम सुद्धा आणलेली आहे. तर आम्ही विचार करतोय पोटामध्ये जागा तर अजिबात नाहीये, आईस्क्रीम खायची आहे आम्हाला अजून. तर केक खायला 5-10 मिनिटं थांबलोय. ओवी झोपायलाच आलेली आहे, तर झोपूनच जाईल ती घरी बहुतेक. ओके, आईस्क्रीम खातोय. तर असं आम्ही आईपप्पांची anniversary सेलिब्रेट केली, छोटंसं सेलिब्रेशन केलं दोन मुलींनी, छोटी मुलगी आणि मोठी मुलगी आणि दोन जावई बापू. <laughs> अशी आमची छोटी फॅमिली आहे. कोणाचाही बर्थडे काही असं तरी आम्ही केक कापतो, छोटंसं सेलिब्रेशन करतो. आम्ही नेहमी असं करतो पहिल्यापासूनच, केक कापतो, आईस्क्रीम आणतो खायला, केक खातो है ना, गिफ्ट देतो, जरा बरं वाटतं. आणि सगळेजण एकत्र जेवायला येतात, त्यामुळे जरा बरं वाटतं. आणि दोघी पण जवळ होत आम्ही, त्यामुळं दीदी पहिले आहे, दीदीच्या 5 मिनिटांनंतर माझं घर आहे है ना, असं आहे. त्यामुळे आम्ही दोघींचं सुद्धा सासर जे आहे ते जवळच आहे, त्यामुळे पटकन आई पप्पांकडे येता येतं. मी तिच्याकडे जाते, ती माझ्याकडे येते, त्यामुळे तो लकी फॅक्टर आहे की आम्हाला आमचं माहेर सॉरी सासर जवळ आहे, सासर माहेर जवळच आहे, जवळच आहे.
दोन्ही जवळ आहे.
आता आहे दीदी 5 मिनिटात घरी पोहोचेल पटकन. तर मला तो कंटाळाच आलाय. दीदीने सगळी भांडी वगैरे घासले, का तिला पण माहिती आहे गुड्डी पण आता दमले. तर आमचं नेहमीच असं कसं नेहमी आम्ही काय करतो, कधी एकदा ती भांडी घासते, एकदा मी भांडी घासते, आम्ही दोघी आलटी पलटी करतो. तर तिला बोललो आज तूच भांडी घास. तर भांडी वगैरे घासून झाली सगळं, निवांत बसते जरा गप्पा करत, थोडा वेळ आईस्क्रीम खाऊ आणि मग दीदी भाऊ आणि ओवी जातील. आम्ही हा फ्लेवर घेतलाय मदर डेअरीचा केसर पिस्ता आईस्क्रीम. आणि आम्ही ठरवले की आता आईस्क्रीम किंवा केक खायचा असेल तर ह्याच्यामध्येच खाऊया, कारण की मग भांडी खूप होतात, मग घासावे लागतात तेवढी. मग प्लास्टिकच्या प्लेट आणल्यात.
मम्मीला सांग खात्री कर.
आणि इकडे आमचा माणूस उठलेला आहे. पण अरे पण हिची चॉकलेटची आईस्क्रीम होती ना, आणि आता आमच्यामध्ये पण
खाल्ली तिने. थोडस नरम वाटत. हे काय हे?
अरे फ्रीझरला ठेवली ना, ती कडक झाली जास्तच.
अरे प्लेटी मी बोलते.
प्लेटमध्ये भांडी नको घासायला परत ना, म्हणून कागदामध्येच खाऊया.
हो, इकडे या सगळे.
कशाला?
काय ग, सिंगापूर से आया मेरा दोस्त. आता फ्रेंड्सना दाखवणार, काय सांगणार?
दोस्त दोस्त.
माझ्या मावशीने आणलं सिंगापूरवरून.
माझ्या मावशीने आणला सिंगापूरवरून सिंह आणलाय, सिंह ओवीसाठी. त्याला काय बोलतात माहिती का?
Sea lion.
C lion बोलतात त्याला, मरलान बोलतात त्याला, तेच बोलते.
मरलाय मरलाय मरलाय.
बेस्ट ऑफ लक पेपरासाठी. पेपर मस्त लिहू द्या. हिंदीचा पेपर आहे ना? नरम का वाटतेस मला?
मला पण थोडी नरम वाटते.
पेपर आहे आपला उद्या, आपला ताप नाही भरून घ्यायचा. काय ग,
चला.
मस्त पेपर लिहा. Bye bye, good night. चॅनलला लाईक
सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.
चलो बाय.
चला आता चाललं चाललं चाललं.
आणि चाललो चालू.
चाललं, बाय.
चलो, बाय बाय.
सावकाश फोन करा.